नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Varandali येथील युवकाचा मृत्यू उपचार न झाल्यानेच, ग्रामवासियांची तक्रार. प्राथमिक आरोग्य केंद्रात अनुपस्थित असणाऱ्यावर कारवाईची मागणी. 1 जानेवारी रोजी Varandali येथील सचिन विठ्ठल राठोड, वय 22 वर्ष, यांना गंभीर अवस्थेत प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचाराकरिता आणल्यानंतर त्या प्रसंगी प्राथमिक आरोग्य केंद्रात एकही डॉक्टर व कर्मचारी उपस्थित नसल्याने व वेळेवर उपचार न झाल्याने सचिन याचा मृत्यू झाल्याचे गावकऱ्यांनी सांगून अनुपस्थित असणाऱ्या डॉक्टरवर व इतर कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी, तसेच मृतकाच्या कुटुंबियांना न्याय व योग्य आर्थिक मदत मिळावी अशा आशयाचे निवेदन Varandali येथील नागरिकांनी डॉक्टर आशिष अविनाश पवार, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती Digras यांना दिली. गावकऱ्यांनी 7 दिवसाचा अल्टिमेटम दिला असून योग्य कारवाई न केल्यास विविध प्रकारच्या आंदोलनाचा इशारा दिला आहे. तर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष पवार यांनी तेथील डॉक्टर व कर्मचारी यांना 7 दिवसाच्या आत खुलासा मागितला असून खुलाशानंतर योग्य कारवाई करणार असल्याचे त्यांनी ग्रामस्थांना सांगितले.
नमस्कार, मी प्रसाद राठोड, आपल्या Varandali गावातील सगळे रहिवासी असून 1/2026 या रोजी एक दुर्दैवी घटना घडली आणि त्याच्यात सचिन विठ्ठल राठोड या नावाचा मुलगा आमच्यातून आज निघून गेला आहे आणि काही प्राथमिक आरोग्य केंद्रात तिथं डॉक्टर उपलब्ध नव्हते आणि त्यावेळेस त्यांचं वेळेवर उपचार झाला नसल्यामुळे त्यांचं कुठेतरी असं आम्हाला खंत वाटते की कुठेतरी त्यांचं असं मृत्यू वाचला असता. याचकरिता आम्ही या आपला आरोग्य विभाग Digras या इथं आम्ही निवेदन दिले.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.